आणि मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कालच्या व्हिडिओला खूप सारे कमेंट्स केल्या आणि खूप सारं प्रेम दिलं तुम्ही. आणि ठीक आहे, जेवढी आहे तेवढी माझी तुम्ही सगळी फॅमिलीच आहात, त्यांनी तुम्ही मला सगळं प्रेम देताय. आता <laughs> काल तर मला कोणाचा फोन नाही आला की का असं रडली असं तसं, काही कोणाचा फोन आलेला नाही आहे मला. पण जे मला ओळखतात म्हणजे ठीक आहे, सगळेजण मला ओळखतात आणि त्यामुळं एवढं काही मला वाटलं नाही. पण मीच व्हिडिओ पाहिला तर मला पण <laughs> कसं तरीच वाटलं की स्वतःचाच व्हिडिओ बघितल्यावर मलाच खूप स्वतःलाच वाईट वाटलं की मी एवढी स्ट्रॉंग असताना काल एवढी का मला घाईवरून आला असेल. तर आता आपण पुढचा म्हणजे आजच्या ब्लॉगचा विषय म्हणजे एक तुम्हाला गोष्ट सांग. मंदिर, मंदिर म्हणजे देवाचं हे जे आहे ना, तर तुम्ही असं म्हणता अधांतरी मांडले, अधांतरी मांडले, याला मंदिर नाहीये. तर ना विषय म्हणजे हे एकदम टाईट बसवलेलं आहे, ह्याला दोन्हीला पण असे इकडे हे लावलेलं आहे, चार खिळ्यांवर प्रॉपर अशी फळी टॉप केलेली आहे. त्यामुळं तुम्ही असं म्हणू नका की मंदिर उघड्यावर आहे. विषय मंदिराचा याच्या आधी पण मला खूप सारे कमेंट्स होत्या की तुम्ही ताई मंदिर असं उघड्यावर ठेवू नका, म्हणजे देवाला मंदिर वगैरे देवाला तुम्ही मंदिर आणा आणि मंदिरात ठेवा, असं म्हणजे कमेंट होती. आता देवानी काळजी घ्यायची माझी आणि देवानी माझं लवकर <laughs> बनवायला मदत करायची आहे. त्यामुळे मी तरी माझं घर झाल्याशिवाय मी आता देवाला मंदिर आणणार नाही. आता मी माझ्या खूप परीक्षा झालेल्या आहेत, आता देवानी परीक्षा द्यावी असं मी म्हणते. आणि खरं सांगू, तुम्ही इतकं सारं प्रेम दिलं, इतकं सारं म्हणजे तुम्ही हे केलं. याआधी माझ्याकडे एक मंदिर होतं, पण मी मला वाटतं ते सासूबाईंना वगैरे गावाकडे दिलेलं आहे, कारण इथं मला ते ठेवायला जागा नव्हती म्हणजे पुरेशी. आणि असं उघड्यावरही, असं तुम्ही उघड्यावर नका म्हणू, घरामध्येच ते आहे. आता देवाचं घर आहे, आपण देवाच्या घरात राहतो, हे मला सगळं मान्य आहे. याआधीही तुम्हाला म्हणजे तुम्ही म्हणताय ना की सगळेजण की गुरुवार करा, 11 गुरुवार करा, स्वामींच्या केंद्रात जाऊन हे करा ते करा, मी कुठलंच काहीच करणार नाही आता. खरंच मी कुठलंच काही करणार नाही. मला कुणी वरच्या देवाने येऊन जरी सांगितलं ना की तू हे कर, तरी मी नाही करणार आता. कारण विश्वास आहे, पण देवावर तर विश्वास नितांत आहे माझा. देव असं आपल्याला उपाशी उठवतो, मग उपाशी झोपवतो का? नाही झोपवत. आणि एखादा जीव जन्माला येण्याआधी तो म्हणजे त्याची नियोजन देव करतो आधी, त्याच्याशिवाय देव तो निर्माण करत नाही. देव पहिला एक खड्डा खाणतो, म्हणजे एक खड्डा जर आपल्यासाठी खाणतो ना, तर त्याच्यासाठी त्या खड्ड्यात माती भरण्यासाठी देवाने मातीचं नियोजन केलेलं असतं. आपल्याला कुठून निघायचं असेल ना, तर कुठंतरी पोचायला ती जागा देवाने आपल्यासाठी रिकामी केलेली असती. इतकं माझा परमेश्वरावर नितांत विश्वास आहे. पण कुठलाच उपास, कुठलाच तापास, कुठलं व्रत, कुठलं वैकल्य मी आता काहीही करणार नाही आणि मी अजिबात काहीच करणार नाही. आता ज्या वेळेला व्हायचं आहे त्यावेळेला ते होईल. आणि ह्या नशिबातल्या हाताच्या ज्या रेषा आहेत त्याच्यापेक्षा आपल्याला काहीही परमेश्वर देत नाही. वेळ आल्याशिवाय ते होणार नाही. फक्त का काय माहीत मला काल खूप भरून आलं आणि त्यामुळं मी ते ओघाओघात बोलून गेले. आणि माझे व्हिडिओ खरं बघायला गेलं तर माझ्या मिस्टरांनी बघितला नसेल, आणि बघितलं तरी ते काही बोलणार नाही. फक्त असं त्याचा इम्पॅक्ट पडला कालचा की मी आजारीच, म्हणजे मला कोणी मारलं ना तरी मी आजारी पडत नाही, पण मला कोणी बोललं आणि मी रडले की मी आजारी पडते. आणि ही माझा वीक पॉईंट आहे, मला कुणी काही बोललं ना की मी आजारी पडते. आता ठरवले की कोणाचं मनात घ्यायचं नाही, कोणाचं मनावर घ्यायचं नाही कोणी काही बोललेलं. आणि मेन म्हणजे कुणाला जास्त चिटकायला जायचं नाही. मग चिटकायला गेलं की स्लो पॉयझन काय म्हणतात ते, over attachment is slow poison, तसं असं काही माझ्या बाबतीत झालेलं आहे. त्यामुळं आता कोणाला ओव्हर अटॅचमेंट करायची नाही. आणि मग आपल्याला ते हे मी अनुभव 7-8 महिन्यापूर्वी घेतलेला आहे, त्यामुळं आता मी कुठल्याच फंदात पडणार नाही आहे. आणि दुसरा विषय म्हणजे आता हा विषय जो आमचा आहे तो विषय बघूयात आता कधी सॉल्व्ह होतोय. आणि उपासाचं म्हणाल तर मी कुठलाच उपास करणार नाही आहे. आणि दुसरं म्हणजे येणे प्लॉटबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं तर प्लॉट येणेच आहे आमचा, विषयच नाही आहे, येणे प्लॉट आहे. पण विषय त्याचा कसा सांगू मी तुम्हाला, आता ह्याची खरं तर परमिशन मी मिस्टरांकडून घ्यायला पाहिजे होती आणि इथं बरीच सारी लोकं आहेत त्यांच्याकडून पण मला ती परमिशन घ्यायला पाहिजे की मी ह्याच्याबद्दल हे सांगायला पाहिजे का. तसं आता इतकं काही सविस्तर माहिती नाही आहे, पण आम्ही ज्यांच्याकडून जागा घेतलेली आहे ते असं म्हणतात की जागेचा काही विषय नाही आहे. कॉर्पोरेशननी या म्हणजे इथले जे 60 गुंठे जे आहेत ना इथले, म्हणजे 60 का 72 गुंठे काहीतरी जागा आहे ही सगळी ऑल ओव्हर हा एरिया, तर त्याच्यावर कॉर्पोरेशनवर दबाव आणला जातोय की इथल्या लोकांनी जे अनलिगल बांधकाम केलेलं आहे ना, म्हणजे हे इनलिगल जे म्हणजे लोकांनी जे गव्हर्नमेंटच्या रूलनुसार पार्किंग म्हणा किंवा समोरून 10-10 फूट आणि साईडनी 5-5 फूट जागा सोडायची जी होती ती लोकांनी सोडलेली नाही आहे. म्हणजे त्या कॉर्पोरेशनच्या दृष्टीने हे काम इनलिगल झालेलं आहे. त्यामुळं कॉर्पोरेशन बडगा आणते ह्याच्यावर आणि कॉर्पोरेशन लिगली नोटीस देते आणि त्याचं काय काय असतं पुढचं म्हणजे गुंठेवारी वगैरे जे काय आहे ते ह्या लोकांनी केलेलं नाही आहे. त्यामुळं ह्यांना त्या नोटिसा येतात आणि जे लोक घर बांधतात ना त्यांचं म्हणजे कारवाई वगैरे करण्यात येते. आणि खरं सांगायचं म्हटलं तर ह्या गोष्टीची जी म्हणजे ही गोष्ट जी मला माहिती आहे ना, ही गोष्ट म्हणजे मी डोळ्यांनी पाहिलेली आहे. याआधी आम्ही बोपोडीला राहत होतो ना त्यावेळेस तिथं तर काय आमचं स्वतःचं घर नव्हतं, पण खूप खूप म्हणजे तसं ते चांगल्यासाठी होतं. झोपडपट्टी पुनर्वसन योजना होती, त्या योजनेअंतर्गत ना एका बिल्डरनी ते घेतलं होतं सगळं आणि बिल्डर त्याच्या जागेवर म्हणजे 12 मजल्याची बिल्डिंग आत्ता तयार झालेली आहे तिथं, आत्ता सध्याला आहे ती बिल्डिंग तयार. तर त्या बिल्डिंगमध्ये म्हणजे 10 बाय 10ची जरी खोली असेल ना तरी तुम्हाला 1 BHK एक फ्लॅट मिळणार होता. त्यात toilet bathroom, sorry toilet bathroom वगैरे सगळे सगळ्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत. पण ज्या लोकांची मोठी मोठी घरं होती, ज्यांनी ज्यांनी बांधकाम करून घेतलं होतं ना त्या लोकांना हे त्या लोक त्या विरोधात होते. पण त्यावेळेला म्हणजे जे लोक विरोधात होते 50% मान्य होते, 50% लोक मान्य नव्हती. तरीही सरकार शेवटी बघा, आता सरकारी कायद्यापुढं कुणाचंच काही चालत नाही. असं जसं जरी कायदा जरी असला तरी कायद्याला जरी पळवाटा जरी असल्या ना तरीही सरकारी नियमापुढं कुणाच्या बापाचं काही चालत नाही. हा अनुभव तिथला आहे आमचा, त्यामुळे आम्ही डोळ्यांनी पाहिलेलं आहे ते. तर तुम्हाला म्हणजे शब्दात सांगता येत नाही. मला वाटतं की माझ्या भावाच्या बायकोची डिलेवरी झाली होती, शिवराज झाला होता, त्यावेळेला मी दवाखान्यात होते, त्यामुळे ती कारवाई मी डोळ्यांनी पाहिली नाही. आणि त्यावेळेला इतके मोबाईल पण नव्हते. पण माझ्या बहिणीने मला सांगितलं होतं आणि म्हणजे बरेच तिथले सगळे लोक सांगत होते की कारवाई अशीच झाली. तर ज्या लोकांनी घरं खाली केली नव्हती ना, तर त्यांची घरं खाली करायला ना गव्हर्मेंट म्हणजे SRP अजून ते युनिफॉर्मवाले जे लोक आहेत ते आले होते, ॲम्ब्युलन्स आल्या होत्या, खूप सारे टेम्पो, खूप साऱ्या ट्रका, गाड्या, खूप सारी लोक, म्हणजे लोक अशी धपाधप आत शिरत होती, पोलीस यंत्रणा तितकीच, आणि ते मोठे कलेक्टर, तहसीलदार, जे जे कोण काही होते ना ते सगळे सगळे लोक होते. असे लोक सामान बाहेर काढायचे आणि लोकांना असं बाहेर काढायचे आणि अशाच्या अशा सगळ्या म्हणजे लोकांची घरं उद्ध्वस्त केले होते, म्हणजे भुईसपाट केले होते. आणि तो अनुभव अजून डोळ्यात आहे. त्यामुळं असं ठरवलं आहे की सरकारच्या विरोधात जायचं नाही, भले 4 वर्ष उशीर लागू दे. आता मी थोडी इनोसंट आहे आणि माझ्या आयुष्याचा म्हणा किंवा माझ्या मनाचा तो एक सॉफ्ट कोपरा आहे. त्यामुळं बाबू आला होता, बाबू हा देऊन गेलाय जाता जाता. मी सहज विचार देतो का म्हणून, तर दिलं त्याने. तसं हे मला खूप आवडतं. तर विषय हां, तर त्यामुळं सरकारच्या विरोधात जायचं नाही आहे. आणि आता दुसरं म्हणजे सॉफ्ट कॉर्नर जो आहे माझा, की खरंच मला आयुष्यात कुठलीच गोष्ट कधीच कुठली कमी पडली नाही. हां, सुरुवातीच्या दिवसामध्ये जरा थोडंसं विषय म्हणजे सुरुवातीला बघा सगळ्यांनाच संघर्ष करावा लागतो, तसा मीही केला, पण मला कुठलीच गोष्ट कमी पडली नाही. जे मागेल ना ते मला दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत, अगदी आज मनात जर आणलं ना की मला आज संध्याकाळी हॉटेलमध्ये जेवायला जायचं आहे, तरी आज संध्याकाळी ह्यांना न सांगता ह्या हॉटेलमध्ये जेवायला नेतात. इतकं म्हणजे हार्ट टू हार्ट कनेक्शन असल्यासारखं आहे. आता भांडतोही आम्हीही, असं नवरा बायको जे लोक भांडत नाहीत ते असं या जगात तरी आहेत का सांगा. आणि मी तर म्हणते जे लोक भांडत नाहीत ना नवरा बायको ते एकमेकाला सोसत असतात, त्यामुळे आमची भांडणं तर होतातच, तो विषय नाही. काय ये भाभी के लड़के ने मुझे दिया और रो रहा है आगे जाके, पागल लड़का. ये लो. <laughs> नाही, जान दो. बारकी पोरे चालायचंच त्यांचं. घेऊन टाकलं. आणि असंही मी ते खाल्लं नसतं, शिवमलाच देणार होते मी. तर कुठं विषय होता हां, तर म्हणजे सगळं आहे. आता कदाचित कालचा जो व्हिडिओ आहे त्यातल्या म्हणजे भरपूर साऱ्या लोकांनी पाहिला ना, त्यातल्या काही लोकांना हसूही झाला असेल कदाचित. म्हणजे आता माझी खरं सांगायचं म्हटलं ना तर याच्यामध्ये माझी मोठी भाऊजाई आहे किरण. आता सध्या म्हणजे बघा लांब लांब आहोत आम्ही, पण मला ती कायम सांगायची की विद्याताई तुम्ही म्हणजे माझं राहणीमान किंवा आता आता सध्याला तर बघा रोज गाऊनवर फिरते, पण मी खरंच बोपडीला होते त्यावेळेला रोज साडी, रोज टाकाटक, रोज व्हिडिओ वगैरे बनवायचे, सगळं करायचे. पण आता सध्याला म्हणजे माझं थोडंसं हे झाल्यासारखं, आता मी म्हणजे वेगळ्या ह्याच्यामध्ये आहे. म्हणजे मला असं वाटतं की हे काम सुरू झाल्याच्या नंतर मी असं करेल, घर झाल्याच्या नंतर रोज एक साडी घालेल, म्हणजे मी वेगळ्या स्वप्नामध्ये वावरते. पण मला ती कायम सांगायची की विद्याताई तुम्ही असं म्हणजे राहणीमान, ती मला म्हणायची की तुम्ही सोनं पण घेऊ नका विद्याताई.
सोनं घेऊ नका, फक्त पैशाला पैसे लावून ठेवा, असं ती मला म्हणायची. की त्यामुळे लोक तुमच्यावर कदाचित म्हणजे असं रोष ठेवून आहेत लोक तुमच्यावर की लय शायनिंग मारते असं बोलतातही लोक. आणि बरंच आपल्याच लोकांपाशी बोलले, आपलीच लोकं सांगतात ना हो, की तुम्हाला असं बोलले, तुम्हाला तसं बोलले. आणि प्रत्येक वेळेस नशिबाने मिळत जातं, कुठलीही गोष्ट असू द्या. आता एक मैत्रीण तर नाही म्हणता येणार, पण माझ्या आयुष्यात आली होती, जी गेली. मी मी स्वतःच कमी केलं थोडंसं बोलण्याचं. आता तिच्याबद्दल बोलायचं माझी हे नाही आहे, पण ती आली होती तर ती मला एकदा बोलली होती की एवढ्या साड्या घेते, तुझं घर कसं बांधून व्हायचं? आता माझ्या साड्यांचा आणि घराचा काही संबंध आहे का सांगा, असं ती मला बोलली होती. तेव्हाच तिचं मला थोडंसं खटकलं होतं, पण ती अगदी थोड्याच पुरती माझ्या ह्याच्यामध्ये राहिली. मी तिच्या टचमध्ये राहिले. परत मी थोडीशी फुल्ली मारून टाकली. मला काही गोष्टी नाही आवडल्यावर मी त्या लोकांशी मी म्हणजे कनेक्ट कनेक्ट होत नाही मी त्या लोकांशी. तर तो विषय मला की तिथं असं वाटलं, मग असं सगळ्याच लोकांना वाटत असेल कदाचित ही खूप शायनिंग मारती, दरवेळेस कार्यक्रमात गेल्यावर हिच्याकडनं नवीन साड्या असतात. आणि आमच्यातलेच खूप सारे लोक असे आहेत की आजही मी कुठं कार्यक्रमात गेले, आता हे मी मंगळसूत्र घातलेलं आहे आणि माझं दुसरं मी जे आहे मन्या म्हणजे तारेतलं जे मंगळसूत्र आहे रोज वापरायचं, तर ते मंगळसूत्र मी कधी घालून नाही कुठं गेले. आता कानातलंही सध्याला माझ्या हेच कानात आहे, कारण जे डेली यूजचं कानातलं आहे आणि बरेच सारे माझ्याकडे सोन्याचे दोन चार तरी चार कानातले आहेत माझ्याकडं, तर मी ते काही घालत नाही आहे सध्याला. तर आमच्यातलेच काही पाहुणे रावळे गेल्यावर विचारतात की अरे अजून घराचं काम नाही सुरू झालं, सोनं काय मोडलं का तू? म्हणजे इतके मूर्ख लोक आहेत हो, काय सांगू तुम्हाला <laughs> खरंच. आणि मला खरंच आनंद होतो की मला जे समोरासमोर बोलता येत नाही ना लोकांना, तोंडावर जे बोलता येत नाही, हां मी आहे फटकळ बोलायला, पण मला जे बोलता येत नाही ना तोंडावर, ते मी व्हिडिओद्वारे लोकांना बोलते ना, याचा मला खूप आनंद होतो. त्यामुळे लोकांनी आता मला तरी असं स्पष्ट तोंडावर कुठली गोष्ट विचारू नये. आणि आणि सोन्याचं म्हणाल तर सोन्यावर एक व्हिडिओ बनवायचा आहे. मला खूप सारे निगेटिव्ह कमेंट्स आहेत, त्याच्यावर मी उद्याच्याला व्हिडिओ बनवेल. आणि कालच्या व्हिडिओबद्दल बोलायचं म्हटलं तर खूप लोकांचं काल समाधान झालं असेल. म्हणजे ज्या माझ्या क्रूर मैत्रिणी आहेत, म्हणजे ज्या फक्त वाईट झाल्यावरच फोन करतात, वाईट असल्यावर त्यांना आनंद होतो, आहेत अशाही मैत्रिणी. आणि बाकीचे जे चांगली चांगली लोकं आहेत ना त्यांना वाईटच वाटणार आहे. उलट गेल्या वेळेसच्या व्हिडिओला तर मला पर्सनली खूप जणांनी फोन केले, विद्या तू एवढी स्ट्रॉंग आहेस का रडतेस तू, तुला काय गरज आहे रडायची, असं मला खूप म्हणजे चांगलं चांगलं रिस्पॉन्स मिळाला. तसंच आता हे माझं मनोगत आहे, हेही सगळं क्लिअर होईल थोड्या दिवसात. आणि तुमच्या कालच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या कमेंटनी मला इतका हुरूप आला आहे ना की काय सांगू, खरंच खूप हुरूप आला आहे की एक दिवस नक्की होईल. आणि कुणीतरी एक कमेंट केलेली आहे की गणपती बाप्पा आल्याच्यानंतर एक सुपारी ठेवायची आणि ती सुपारी गणपतीच्या म्हणजे नंतर गणपती विसर्जन केल्याच्यानंतर ती सुपारी घरात आणून ठेवा माघारी, आणि मग त्यांनी तुमची इच्छा पूर्ण होईल आणि घर झाल्याच्यानंतर ती विसर्जन करा. हा मात्र उपाय मी करणार आहे. पण आता व्रतवैकल्य आणि बाकीचं कुठलीही गोष्ट मी करणार नाही आहे. त्यासाठी तुम्ही मला सगळ्यांनी माफ करा, मी हे काही करू शकत नाही. तर काल मी सगळ्यांना खूप समजून सांगते, सगळ्यांना मी समजून सांगते आणि काल मीच थोडंसं व्यक्त झाले त्याबद्दल. चला, खूप साऱ्या लोकांना आनंद झाला असेल आणि तुमच्यासारख्या चांगल्या लोकांना वाईट वाटलं असेल. तर ठीक आहे. आता बघा, आपल्या जवळच्या कुठल्या लोकांपाशी, मला तर एवढा अनुभव आला आहे ना, आपल्या कुठल्या जवळच्या लोकांशी जर आपण काही सांगितलं, काही शेअर केलं, एवढी नीच वृत्तीची लोकं आहेत ना की ते त्याचं वेगळंच काहीतरी करून टाकणार. त्यामुळं मी तर म्हणते हे खूप चांगलं आहे, म्हणजे ही सोशल मीडिया ॲप खूप चांगलं आहे की आपण आपल्या आपल्या ह्याच्यात मस्त राहतो आहे आणि कुणाच्या हा लोकांच्या जवळ जायचंच नाही. सोशल मीडिया कधीच जागा घेऊ शकत नाही नात्यांची, पण तेवढीच नातीही आता चांगली राहिलेली नाही आहेत ना. मी इतका अनुभव घेतला ना एवढ्यामध्येच, असं कुठलं नाही आहे की कुणाचं नाव घ्यायचं. तर हां, तर आपल्या गोष्टी कुणाला सांगायच्या नाही आहेत, आपल्या आपल्या मनात ठेवायच्या. लोक खूप डेंजर आहेत, आपली मज्जाच बघायला आहेत. गेल्या वर्षीचा इन्सिडेंट मला आठवतो गणपतीचा, की <laughs> मी अक्षरशः, ते मी उद्या सांगेल तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. पण लोक आपल्या भांडणाचा फायदा घेतात आणि हे तर आहेच, आणि आपले मज्जा बघायला येतात. आणि खरंच कालच्या व्हिडिओनी कोणाकोणाला मज्जा वाटली असेल, त्यांना समाधान वाटलं असेल मला रडताना बघून, तर वाटू द्या, मला काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जे सांगितलेलं आहे त्यांनी मला हुरूप आला, मी तुम्हाला सांगितलं ना. पण आता व्हिडिओ कट झाला कारण मला एक फोन आला होता, त्या फोनमुळं. तर आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही खूप छान छान कमेंट करत राहा आणि मला मोटिवेशन देत राहा. <laughs> मला जे जमेल ते मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेल. आणि माझ्या इच्छा पूर्ण होण्याच्या आधी तुमच्या मनामध्ये जे जे माझे व्हिडिओ बघतात त्यांच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करू, आपले जे आराध्य दैवत आहेत त्यांनी पूर्ण करू. आणि बाकी काय, <laughs> सगळ्यांची स्वप्न पूर्ण होत आणि तुमच्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झाल्यावर माझं स्वप्न पूर्ण हो, हीच आपण परमेश्वराला प्रार्थना करूयात आणि या व्हिडिओला इथं संपूयात. राम राम, जय संताजी.